Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाचे फेवरेट असे उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी नारळ फोडून घेतलेला आहे आणि त्याचा जो ब्राऊन पार्ट आहे तो आपण काढून टाकणार आहोत. इथे आपलं सगळं नारळ क्लीन करून झालेलं आहे. ते आता आपण बारीक किसणीने किसून घेणार आहोत. इथे आपलं सगळं नारळ किसून झालेलं आहे. चला तर आता आपण सारण तयार करूयात. त्यासाठी इथे मी 1 चमचा खसखस पॅनमध्ये टाकून थोडी भाजून घेणार आहे. लो फ्लेमवरच आपल्याला ही खसखस भाजायची आहे, जास्त पण भाजायची नाही आहे आपल्याला. मीडियम अशी भाजून आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर सेम पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 कप नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. हे किसलेले नारळ आपण 1 ते 2 मिनटं चांगलं परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आता आपण 1 कप गूळ टाकून घेणार आहोत. गूळ टाकून झाल्यावर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि नारळ चांगलं एकजीव झालं पाहिजे. इथे आपलं गूळ आणि नारळ असं छान मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण जी भाजून घेतलेली खसखस होती ती आता टाकून घेणार आहोत. वेलची जायफळची पूड टाकणार आहोत आणि ड्रायफ्रूट्सही टाकून घेणार आहोत. इथे ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा स्किपही करू शकतात. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपण हे सारण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि 1 ते 2 मिनटं छान परतवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे आपलं मस्त असं सारण रेडी झालेलं आहे. चला तर आता आपण मोदकासाठी लागणारं पीठ तयार करून घेणार आहोत. इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ थोडं आपण स्प्रेड करून घेणार आहोत.
त्यानंतर आता आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घेणार आहोत. म्हणजे 2 वाट्या पीठ होतं तर 2 वाट्या पाणी घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी गॅसवर ठेवून छान बॉईल करून घ्यायचं आहे. पाणी बॉईल झाल्यानंतर आपण ते पिठावर ओतून घेणार आहोत. ज्यांना पिठाची उकड काढायला जमत नाही त्यांच्यासाठी ही अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. पाणी टाकल्यानंतर आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जोपर्यंत आपले मोदक रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. हे पीठ आपल्याला कोमट असतानाच छान मळून घ्यायचं आहे. 2 वाटी पाण्यातच हे पीठ छान असं मळलं जातं. ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नसते. आपलं पीठ व्यवस्थित मळून झाल्यानंतर त्याला आता आपण थोडंसं तूप लावून एकसारखं असं करून घेणार आहोत. आपलं पीठ एकसारखं असं करून झालेलं आहे. चला तर आता आपण यामधून मोदक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं आपण तूप लावून घेणार आहोत. त्यानंतर पिठाचा एक गोळा तोडून त्या साच्यामध्ये टाकून छान असा स्प्रेड करून घेणार आहोत. व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. जास्त जाड थरही नाही ठेवायचं आहे आपल्याला. पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तुपाचा हात लावून मग आपण पीठ एकसारखं असं पसरवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. व्यवस्थित असं सारण भरायचं आहे, म्हणजे मोदक छान लागतो. त्यानंतर आता आपण मोदक क्लोज करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच मोदक तयार करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला मोदक रेडी झालेला आहे. एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण काढून घेणार आहोत आणि मोदक प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक रेडी करून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचा पोर्शन जो आहे तो आपण प्रेस करून घेणार आहोत. याच पद्धतीने आता आपण सगळे मोदक रेडी करून घेणार आहोत. हे मोदक खूप मस्त आणि छान असे बनतात. हे बघू शकता तिथे आपले सगळे मोदक रेडी झालेले आहेत. ह्यावर आता आपण केसर लावून घेणार आहोत. ते बघू शकता तिथे आपले सगळे मोदक स्टीम होण्यासाठी रेडी झालेले आहेत. सगळ्यात आधी आपण स्टीमरच्या प्लेटला थोडंसं तूप लावून घेणार आहोत, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते तळाला चिटकणार नाहीत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक सुती कपडाही ठेवू शकतात किंवा केळीचं पानही ठेवू शकतात आणि त्यावर मोदक ठेवू शकतात. तूप लावल्यानंतर आपण सगळे मोदक यावर ठेवून घेणार आहोत आणि स्टीमरमध्ये ठेवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे आपलं पाणी बॉईल झालेलं आहे. ही प्लेट आता आपण कढईमध्ये ठेवून 15 मिनटं हे मोदक छान असे वाफवून घेणार आहोत. 15 मिनटं झालेले आहेत आणि आपले मोदक छान असे वाफले गेलेले आहेत. ही प्लेट आता आपण साईडला काढून मोदक थोडेसे थंड होऊ देणार आहोत. इथे आपले मोदक थोडे थंड झालेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपले गरमागरम मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेले आहेत. ह्यावर तुम्ही तूप टाकून मोदक एन्जॉय करू शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.